नमस्कार, Agri smita kitchen तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मटकीची उसळ, ती पण वाफेवरची झणझणीत आणि अगदी चवीला अप्रतिम लागणारी आणि इतकी पटकन होणार आहे की तुम्हाला टाईम किती लागलं हेही कळणार नाही. तर पाहूया.
मटकीची उसळ म्हटल्यानंतर याला मटकीला असे छानपैकी मोड आलेले हवेत, म्हणजे चवसुद्धा खूप अप्रतिम लागते. ही मी काल भिजत टाकली होती सकाळी मटकी मटकी आणि ती त्याला आज छान असे मोड आलेले आहेत. आपण ही एकदा स्वच्छ धुवून घेऊया. आता आपण गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये मी दोन ते तीन पळी तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत तेल गरम झाल्यानंतर राई, राई अर्धा टीस्पून, जिरं टाकणार अर्धा टीस्पून, हिंग टाकणार आहोत अर्धा टीस्पून. नंतर आपण इथे दोन मिरची घेतलेल्या त्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये टाकणार आहोत चार पाच पानं कढीपत्त्याची. नंतर इथे मी ठेचून तीन चार पाकळ्या छानपैकी असं लसूण ठेचून घेतलेला आहे. हलवून असं छानपैकी घ्यायचं. आणि आता एक पुढची स्टेप स्टेप जी आहे ती म्हणजे अशी की तुम्हाला ह्याच्यामध्ये टीप आहे की तुम्ही कांदा भरपूर वापरा, म्हणजे जेणेकरून तुमची मेथी मटकीची भाजी जी आहे ती छान लागेल. मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, तुम्ही उभे चिरून सुद्धा घेऊ शकता. आणि भरपूर सारे असे कांदे टाकल्यामुळे चव खूप अप्रतिम येते. आपण ही मटकीची वाफेवरची भाजी केल्यामुळे मटकीची स्वतःची चव खूप छान उतरते आणि त्यामुळे मटकीची भाजी खूप छान लागते, म्हणजे उसळ खूप छान लागते. कांदा असा सॉफ्ट करून घ्यायचा आहे, आपल्याला ब्राऊन कलर किंवा काळपट कलरमध्ये करून घ्यायचा नाही, नाहीतर ते आपल्या तोंडामध्ये येऊन कचकतं. त्यामुळे आपण असंच नरम करून घेणार आहोत. कांदा आपला चांगला सॉफ्ट झालेला आहे. याबरोबर आता आपण टाकूया टोमॅटो. टोमॅटोचं बी छानपैकी काढून टाकायचं आहे आणि टोमॅटो हे घेतलेला मध्यम आकाराचा मी एक तो टोमॅटो सुद्धा मी यामध्ये टाकत आहे. टोमॅटो सॉफ्ट करायचं नाहीये आपल्याला, फक्त एक मिनिट अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. आपला इथे कांदा एक मिनिट परतून झाले. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत अर्धा टीस्पून हळद, एक चमचा मसाला. हा आमच्या साठवणीचाच मसाला आहे, त्याची लिंक देणार आहे. वर्षभराची साठवण कशी करावी त्याप्रमाणे दिलेला एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा नक्की पहा Agri smita kitchen. Mix करून घ्यायचं आणि आपल्याकडे काळा मसाला असेल, काळा मसाला तर ते टाका किंवा कांदा लसूण मसाला एक चमचा, त्याच्याने चव खूप अप्रतिम येते.
छानपैकी अशी मिक्स करून घ्यायचं आहे. कलर सुद्धा खूप सुंदर येतो. तुम्हाला रंगाची सुद्धा गरज पडत नाही लाल मिरची पावडरची दुसऱ्या. तुम्हाला घरच्या साठवणीच्या मसाल्याने खूप छान असं वास आणि सुंदर अशी चव येते. त्यामुळे नक्की तोही व्हिडिओ नक्की पहा, तोही तेही रेसिपी नक्की पहा, कशी वर्षभरासाठी मिरचीचा मसाला केला जातो तो. आता आपण टाकणार आहोत ह्यामध्ये जी दीड कप आपण मटकी घेतलेली ती मोड आलेली मटकी मिक्स करून घ्यायची आहे. मटकी अशी छानपैकी परतून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत धणा पावडर एक चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं, एक मिनिट परतून छानपैकी झाल्यानंतर यावरती आपण ठेवणार आहोत वाफेवरती पाणी. एक वाफ काढून घ्यायची आहे छानपैकी. वाफ काढल्यामुळे काय होतं, पाणी न टाकता पहिले वाफेवरतीच मटकी शिजवून घ्यावी, कारण की वाफेने त्याला मटकीला स्वतःचा असा सुगंध असतो तो छान येतो आणि चव सुद्धा अप्रतिम येते. आणि कांदा भरपूर वापरल्यामुळे त्याची चव सुद्धा वाढते. त्यामुळे कांदा तुम्ही नेहमी जास्त वापरावा मेथी मटकीच्या उसळीला. इथे वाफ काढण्यासाठी आपण एक ठेवूया ताट झाकण आणि त्यामध्ये टाकूया पाणी थोडंसं. अगदी एक दोन मिनिटासाठी ही वाफ काढून घेऊया. इथे आपले तीन मिनिटं झालेले आहेत. पाणी सुद्धा तुम्हाला इथे गरम झालेला दिसतोय. तोच पाणी आपण गरम झालेला पाणी या मटकीमध्ये ओतून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचे. मटकी आपली तेवढी अजून शिजलेली नाहीये, त्यामुळे आपल्याला अजून वाफ काढून घ्यायची आहे. आपण ह्याच्या ना आता ह्याच्यावरच झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून अगदी दोन तीन मिनिटे चांगली दणदणीत अशी वाफ काढून घेऊया. इथे आपले झाले तीन चार मिनिटं वाफ काढून छानपैकी अशी ताट काढून घेऊया. पहा, खूप सुंदर अशी वाफ निघालेली आहे. एकदम सुंदर असा वास स्वादिष्ट असा सुटलेला आहे. पहा, इथं शिजलेली आहे छान मटकी. इथे आपले आता आपण टाकणार आहोत खूप सारी अशी कोथिंबीर. छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे आणि ही तयार झालेली आहे आपली अगदी वाफेवरची झणझणीत अशी मटकीची उसळ. फक्त एवढंच आठवण ठेवायचे आहे की मटकीला खूप सारं कांदा टाकायचा आहे आणि मटकी ही वाफ म्हणजे आपण जेव्हा मटकी टाकतो तेव्हा पहिले वाफेवरतीच शिजवायची आहे, पाणी न टाकता वाफेवरती पहिले शिजवून घ्यायची आहे, नंतर मग पाणी टाकायचं आहे.
तर तुम्हाला मटकीची उसळ आजची कशी वाटली? माझ्या टिप्स तुम्हाला आवडल्या का? नक्की तुम्ही टिप्स फॉलो करा आणि छानपैकी अशी मटकीची झटपट होणारी वाफेवरची उसळ बनवून पहा. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट्समध्ये मला सांगा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.